उंची. ती म्हणाली, पाच पायऱ्या उचलून घे, चल आपण जेजुरीला जाऊ. मी म्हणालो, पाच काय पाचशे पायऱ्या उचलून घेतो, आधी आपण शिवनेरीला जाऊ. ती म्हणाली, हवा बदल करायला थंड हवेच्या ठिकाणी मनालीला जाऊ. मी म्हणालो, वादळाला अभिवादन करायला चैत्यभूमीला जाऊ. ती म्हणाली, यंदाची सुट्टी हम्पी नक्की केरळ जाऊ. मी म्हणालो, थांब थोडं, आधी करुणेच्या काळजात कोरलेला अजिंठा वेरूळ पाहू. ती म्हणाली, लग्नानंतर पहिल्या पावसात गाऊ ओलीचिंब गाणी, तू माझा राजा मी तुझी राणी. मी म्हणालो, त्या पावसाआधी समानतेने ओंजळीत भरून घेऊ चवदार तळ्याचं पाणी. शेवटी शेवटी ती म्हणाली, एकदा सांग तरी नक्की, तुला तुझं माझं नातं नेमकं घेऊन जायचंय कुठपर्यंत? मी नजरेस नजर देऊन म्हणालो, जिथं तुझा माझा स्वीकार फक्त माणूस म्हणून होईल त्या उंचीपर्यंत. धन्यवाद. प्राध्यापक सुमित गुणवंत. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.